शेतकरी मित्रांनो नमस्कार. sainathrahane YouTube चॅनलवरती किंवा इंस्टाग्रामवरती आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. डाळिंब बागेमध्ये सर्वांना पडणारा प्रश्न आहे की आम्ही डाळिंब बागेला कुठलं खताचं व्यवस्थापन करायला पाहिजे. म्हणून खत व्यवस्थापनमध्ये शॉर्टकट माहिती, कारण लॉंग माहितीमध्ये काही मिसिंग होते म्हणून सांगतोय, हा शॉर्ट टर्म व्हिडिओ असणार आहे. तर डाळिंब बागेसाठी साधारणपणे कुठली खत व्यवस्थापन आपण करायला पाहिजे. पहिले मी सांगेल की सेंद्रिय खतांचा वापरामध्ये तुम्हाला शेणखत म्हणा किंवा गावखत म्हणा किंवा नॉर्मल कोंबडी खत म्हणा, जर शेणखत वापरायचं असेल तर साधारण 2 वर्षाच्या पुढील झाडं असतील तर 1 कॅरेटपासून 2 ते 3 कॅरेट पण टाकू शकता. झाड मोठं आहे तर 3 कॅरेट करा. दुसरं आहे की निंबोळी पेंड किती वापरावी, बऱ्याचदा प्रश्न येतो. तर साधारण 200 ते 300 ग्राम प्रति झाड निमॅटोड कंट्रोल म्हणा, हानिकारक बुरशीचा कंट्रोल व्हावा म्हणून निमॅटोडचा वापर तुम्हाला कंट्रोलसाठी निंबोळी पेंड वापरता येईल. तिसरं आहे की खतं कुठली वापरावी, तेले आहेत, तेले असेल तर सुपर फॉस्फेट 1 किलो प्रति झाड या ठिकाणी वापरायचं आहे आणि त्यानंतर MOP 200 ते 300 ग्राम वापरायची आहे. यानंतर तुमच्याकडे जर तेल्या नसेल तर तुम्हाला 10-26-26चा पण ऑप्शन आहे, 300 ग्राम पर्यंत वापरू शकता प्रति झाड, किंवा DAP साधारण 300 ग्रॅम घेऊन MOP 200 gram असं करता येईल आपल्याला. जर तेल्या असेल तर शक्यतो सुपर फॉस्फेट आणि MOPचाच वापर करावा किंवा DAPचा वापर करावा. आता राहिला विषय दुय्यम अन्नद्रव्य ह्या व्यवस्थापनामध्ये आपल्याला काय घेता येईल, तर मला वाटतं दुय्यम अन्नद्रव्यामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि सल्फर येतं. तर याच्यामध्ये तेल्या जर असेल तर कॅल्शियम नायट्रेट घेऊ नका, त्यावेळेस बोनमिल 200 ग्रामपर्यंत घेऊ शकता किंवा शेणखताचा वापर वाढव करून तो ऑप्शन आपण क्लिअर करू शकतो. तर तो विषय संपलेला आहे. दुसरा आहे मॅग्नेशियम, एकरी 25 किलो हे जायलाच पाहिजे. आपलं MG care नावानं rahane agro चं आहे, उत्कृष्ट क्वालिटीचं आहे, तुम्ही घेऊ शकता किंवा मार्केटमध्ये पण उपलब्ध आहे. त्यानंतर लागणारं तिसरं अन्नद्रव्य आहे साई सल्फ किंवा सल्फर. rahane agro चं साई सल्फ नावाने येतं. एकरी 10 ते 15 किलोपर्यंत सल्फरची मात्रा जाण्याची गरज आहे. याचे दोन फायदे असतात, म्हणजे लागणारा अन्नद्रव्य हा एकमेव फायदा आणि दुसरा अन्नद्रव्याचा फायदा असा आहे की जमिनीमध्ये तुमचा pH पण कंट्रोल होतो आणि बुरशींचा पण नायनाट त्या ठिकाणी होतो. तर मला वाटतंय सल्फर तुम्ही टाकलं पाहिजे. त्यानंतर आपण ऑल सॉइल म्हणजे टोटल मायक्रोन्यूट्रन, जसं की झिंक, फेरस, बोरॉन, मोलॉब, जी काही 8-9 प्रकारची मायक्रोन्यूट्रन्स आहे ही सर्व जायला पाहिजे. म्हणून आपल्या rahane agro all soil grade नावाची 25 किलोची बॅग येते किंवा मार्केटमध्ये इतर पण बॅग येतात, ते पण आपल्याला एखादी बॅग टाकायला पाहिजे. अजून महत्त्वाचा विषय की ह्युमसचं प्रमाण जमिनीत वाढावं, सेंद्रिय कार्बन वाढवावं, ज्याला आपण ऑर्गॅनिक कार्बन म्हणतो, तर त्याच्यासाठी rahane agro चं डायमंड अर्थ एकरी 7 किलो या ठिकाणी वापरायला पाहिजे. त्याचबरोबर या ठिकाणी साधारणपणे 7 किलो डायमंड अर्थ आपण घेतो, पण त्याला जोडी सीलफास्ट पण आपण टाकलं पाहिजे. सीलफास्ट काय आहे? 98% सिलिकॉन आहे आणि सिलिकॉनमुळं पानं, त्याचबरोबर खोड आणि हे मजबूत होतात, पेशी मजबूत होतात. म्हणून अशा प्रकारे जर मिक्स व्यवस्थित बेसल डोस जर केला तर साधारणपणे तुम्हाला चांगले रिझल्ट मिळतात. आपल्याकडे काही 4-5 प्रकारचे बेसल डोसचं नियोजन आपल्याकडे मिळतं. त्याच्यामध्ये आपलं MG care आहे, साई सल्फ आहे, डायमंड अर्थ आहे, ऑल सॉइल ग्रेड आहे आणि सीलफास्ट आहे. तर हे प्रोडक्ट आपल्याकडे मिळतं. ज्या शेतकऱ्यांना पाहिजे स्क्रीनवर नंबर दिसतोय ते आम्हाला कॉल करू शकता. आणि मी सांगितल्याप्रमाणे जर खत व्यवस्थापन जर केलं तर अतिशय उत्तम आहे. अजून एक शेतकऱ्यांचा प्रश्न येतो, सर आमच्याकडे कोंबडी खत उपलब्ध आहे तर आम्ही किती घेऊ शकतो? तेल्या जर असेल तर कोंबडी खताला वजा करा, पण तेल्या जर नसेल तर साधारणपणे 1 किलोपर्यंत आपण कोंबडी खत देऊ शकतो. किंवा तेल्या जरी आहे पण 5-10% आहे तर त्यांनी 500 ग्राम प्रति झाड देऊ शकतात. याच्यामध्ये तुम्हाला कॅल्शियम, त्याचबरोबर नायट्रोजन, बरेचसे घटक या ठिकाणी कोंबडी खतामध्ये मिळतात. तर अशा प्रकारे नियोजन तुम्ही करू शकता. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. पुढल्या व्हिडिओमध्ये आपण telya control किंवा अन्य काही विषय बघू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.